शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज अकरा ऑगस्ट वार सोमवार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील कांदा शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात ताजे कांद्याचे बाजारभाव. तसेच शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्ट रोजी राज्यभरातच नव्हे तर देशभरातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पैसे जमा होणार आहे. त्याबाबत कोणते कोणते पैसे जमा होणार आहे, कुठे कुठे काय काय बातमी आहे, ती बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, नंतर कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, सर्व बाजार समिती कव्हर केलेला आहे. विमा परताव्यासाठी केंद्राचा आज देशव्यापी कार्यक्रम. राजस्थानमधील झुंझुनू येथे शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते होणार वितरण. शेतकरी मित्रांनो, सविस्तर समजून घ्या. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने प्रधानमंत्री पीक विमा योजना हवामान खात्यावर आधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप व रब्बी दोन हजार चोवीस व पंचवीस हंगामातील तसेच मागील हंगामातील दाव्याचा डी बी टी पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत या अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा करण्यात येणार आहे आणि आज राजस्थान येथील झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री शर्मा हे सुद्धा चंदनलाल शर्मा हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. मागील वर्षी देशभरात राबवण्यात आलेल्या पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना परतावा मिळाला नव्हता. हा विमा परतावा मिळावा यासाठी अनेक ठिकाणी आंदोलनं झाली, परंतु केंद्र शासन मात्र पी एम किसान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर एखादा मोठा कार्यक्रम करण्याच्या तयारीत होते. यानुसार खरीप व रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस हंगामातील तसेच मागील हंगामातील दाव्याचा निपटारा डी बी टी पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचनासुद्धा दिलेल्या आहे. यात विमा कंपन्यांचे दावा रक्कम मंजुरी, दावा लॉट तयार करणे, लॉटचे डिजिटल स्वाक्षरीकरण, डी बी टी प्रक्रियेची सुरुवात, सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण होणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना दावा रक्कम वेळेत वितरित होईल. यासोबतच राज्य व केंद्रशासित प्रदेशांची सबसिडीची पूर्ण किंवा अंशतः रक्कम न भरलेली असेल त्यांच्या बाबतीतही पात्र शेतकऱ्यांना त्यांचा दावा प्रो राटा पद्धतीने देणे बंधनकारक असल्याचे म्हटले आहे. यासाठी निधी साठा तयार ठेवणे, सर्व विमा कंपन्यांनी एन सी I C पीशी संलग्न डेबिट खात्याशी पुरेशी रक्कम आगाऊ ठेवावी, जेणेकरून फक्त एक बटन दाबताच शेतकऱ्याच्या खात्यात दावा रक्कम तात्काळ जमा होईल, असेही पत्रात म्हटले आहे. म्हणजे निश्चितच सर्व काही तयारी पूर्ण झालेली आहे आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्याची शक्यता आहेतच. त्याचबरोबर रब्बी हंगामातील तपशील गुरुवारपर्यंत देणे आवश्यक आहे. सर्व पीक विमा कंपन्यांची दोन हजार बावीस ते चोवीस पंचवीस रब्बी हंगाम या कालावधीतील मागील हंगामाचे दावे तपशील गुरुवारपर्यंत दिलेल्या ईमेलवर सादर करणे आवश्यक असल्याचे पत्रात म्हटले आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, दौंड केडगाव या ठिकाणी कांदा अठराशे सत्तावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त सध्या अठराशे चालू आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशेचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा पाच हजार तीनशे सतरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे दहा रुपयाचा दर चालू आहे. धाराशिव येथे लाल कांदा सतरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा सहा हजार एकोणसाठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा सतराशेचा भाव या ठिकाणी चालू आहे. पुणे खडकी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे मांजरी लोकल कांदा अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी लोकल कांदा दोनशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशेचा भाव कांद्याला चालू आहे. त्यानंतर मित्रांनो वाई लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा दर कांद्याला चालू आहे. त्यानंतर मित्रांनो मंगळवेढा दोन क्विंटल कांद्याला का जास्तीत जास्त सोळाशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो <clears throat> Akole येथे उन्हाळी कांदा नऊशे पासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा सहा हजार पाचशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर कोपरगाव येथे उन्हाळी कांदा चार हजार सहाशे आठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पारनेर येथे उन्हाळी कांदा तीन हजार सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती रामटेक उन्हाळी कांदा पस्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार नगर या ठिकाणी सोळाशेपर्यंत दर चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.